का करावा लागतो तेरावा? का करावं लागतं वर्ष श्राद्ध? का करावं लागतं दहावं? शास्त्रामध्ये नियम असा आहे, दहावं हे तिसऱ्या दिवशी करता येतं, पाचव्या दिवशी करता येतं, सातव्या दिवशी करता येतं आणि दहाव्या दिवशी करता येतं. परंतु तेरावं हे तेराव्याच्या दिवशीच करावं लागतं आणि वर्षश्राद्ध हे वर्षश्राद्धाच्या दिवशीच करावं लागतं. का बरं असं करावं लागतं याचं कारण आहे का? दहाव्याला विधी आहे, दहाव्याला काय विधी आहे, परंतु तेरावा जो आहे वर्षश्राद्ध जे आहे त्याला शास्त्र आहे. विधी बदलता येतो बरं का, पण शास्त्र मात्र बदलता येत नाही. मग का करावा लागतो तेरावा, का करावं लागतं वर्षश्राद्ध, याचं कारण सांगते ऐका. मला सांगा, आपल्या हिंदू धर्मामध्ये एकूण किती संस्कार सांगितलेत? बोला चला, किती? 16 संस्कार सांगितले. पण ऐका बरं का, हे 16च्या 16 संस्कार या जीवावर होतातच याची काय गॅरंटी नाही, पण 3 संस्कार मात्र हमखास होतात. किती संस्कार? 3 संस्कार. कोणचे कोणचे ऐका. जीवावर होणारा सगळ्यात पहिला संस्कार नामकरण संस्कार. जीव जन्माला आला, बाळ जन्माला आलं, 12व्या दिवशी मुलगा असो किंवा मुलगी नामकरण विधी करायचा असतो. इथे पुरुष मंडळी, महिला मंडळ, मी किंवा महाराज मंडळी सगळे आहे. इथं प्रत्येकाला काही ना काही नाव आहे. म्हणजे बाळ जन्मल्यावर 12व्या दिवशी त्याच्यावर नामकरण नामाचा संस्कार केला जातो. मुलगी असेल तर डाव्या कानात आणि मुलगा असेल तर उजव्या कानात, बरोबर? म्हणजे सगळ्यात पहिला होणारा संस्कार कोणचा? नामकरण संस्कार. दुसरा संस्कार होतो जीवावर, तो अग्नीच्या आणि ब्राह्मणाच्या साक्षीने, तो म्हणजे कोणचा संस्कार? विवाह संस्कार, बरोबर? विवाह संस्कार होतो. आणि मग शेवटी जेव्हा आत्मा या शरीराला सोडून निघून जातो तेव्हा त्याच्यावर सगळ्यात शेवटचा संस्कार होतो, तो म्हणजे अंतिम संस्कार. अंत्यसंस्कार त्याला असं म्हणतात. 3 संस्कार होतात. 16 मधून 3 गेले, किती उरले? म्हणून करावा लागतो तेरावा. अजून कारण सांगते ऐका. आपल्याकडे जीव खडा ठेवतात ना, जीव खडा कळतो ना तुम्हाला? तुमच्याकडे काय म्हणतात त्याला? हा, ते कसं, माझं जरा वय झालंय, मला कमी ऐकू येतं, जरा मोठ्याने बोलायचं. काय म्हणतात तुमच्याकडे? आस्ती का? बर, आस्ती नाही म्हणत हो.
हा हस्तीवर जीव खडा ठेवायची पद्धत आहे ना तुमच्याकडे? आहे ना? तो जीव खडा जो आहे ना तो एका कोऱ्या कापडामध्ये बांधायचा आणि आपल्या घरामध्ये 13 दिवस अखंड दिवा चालू ठेवतात. ठेवतात ना तुमच्याकडे? ठेवतात ना? त्या अग्नीच्या साक्षीने तो जीव खडा ठेवायचा असतो. या 13 दिवसांमध्ये त्या अग्नीच्या साक्षीने या जीवावर 13 संस्कार होतात. किती संस्कार होतात? 13. या 13 दिवसांमध्ये जीवावर त्या अग्नीच्या साक्षीने 13 संस्कार होतात, म्हणून करावा लागतो 13वा. आणि मग एकदा का या जीवाचा 13वा झाला की तो या मृत्यू लोकातून मुक्त होतो. सगळ्यांच्या ऋणातून तो काय होतो? मुक्त होतो. आणि सगळ्यात पहिले तो कुठं जायला निघतो? यम दरबाराकडे. कुठं जायला निघतो? यम दरबाराकडे. त्या यम दरबाराकडे जायला या जीवाला एकूण 28 दिवस लागतात. किती दिवस लागतात? 28. आधीचे 13 आणि 28 किती झाले? कसं माझं गणित कच्चं म्हणून तुम्हाला विचार, किती झाले? 41. बरोबर. 41व्या दिवशी त्या यम दरबाराच्या आधी वैतरणी नावाची नदी आहे. काय नाव आहे तिचं? वैतरणी. त्या नदीच्या काठावर जाऊन तो पोहोचतो 41व्या दिवशी. आणि मग आता ती नदी या जीवाला पार करायची, पण ती नदी काय साधी नाही. भागवतामध्ये वर्णन आहे, 28 प्रकारच्या नरकांची घाण जिच्यामध्ये वाहते ती वैतरणा नदी आहे. आणि मग अशी वैतरणी नदी जीवाला पार करायची, त्याला पोहता येत नाही. मग त्या नदीच्या काठावर एक कामधेनू नावाची गाय, काय नाव तिचं? कामधेनू. मग ती काय करते, त्या जीवाला आपल्या पाठीवर बसवते आणि पैलतेराला घेऊन जाण्यास मदत करते. पण ऐका, ती गाय त्याच जीवाला आपल्या पाठीवर बसवते की ज्याने आयुष्यामध्ये एकदा तरी गोदान केलेलं आहे. कसायाला नाही बरं का, कसायाला नाही, पाळणाऱ्याला एकदा तरी गोदान केलेलं आहे. मग जर केलं नाही मग ब्राह्मण बुवा दशक्रिया विधीच्या वेळेस सांगतात, गोदान करा, सोन्याची करा, चांदीची करा. उगाच सोन्या चांदीची करण्यापेक्षा माणसाने एकदा तरी जीवनामध्ये गोदान करावं. मग ज्या जीवानं गोदान केलेलं आहे मग ती गाय काय करते, त्या जीवाला आपल्या पाठीवर बसवते आणि पैलतीराला घेऊन जाण्यास मदत करते.
आणि मग आता ती नदी काय साधी नाही, आपल्या गावातल्या नदीसारखी ती नदी नाही. हा, इकडून पाय टाकला आणि तिकडून निघाला अशी नदी नाही बरं का. ती नदी पार करायला या जीवाला एकूण 59 दिवस लागतात. किती दिवस लागतात? 59. आधीचे 13 अधिक 28 बरोबर 41. आणि आता 41 आणि 59 किती झाले? 100. आणि मग 100व्या दिवशी हा जीव त्या यम दरबारामध्ये जाऊन पोचतो. मग आता तिथं गेल्यावर न्यायनिवाडा करावा लागेल ना आपल्या पापा पुण्याचा, बरोबर ना? मग पाप पुण्याचा निवाडा करण्यासाठी त्या जीवाला तिथे एक वकील लावावा लागतो. त्या वकिलाचं नाव आहे चित्रगुप्त. हो बरं, तो वकील काय साधा नाही बरं का, काळ्या पांढऱ्या कपड्यातला नाही आणि टेबला खालून घेणारा मुळीच नाही. तो वकील आपल्या वकिलासारखा नाही बरं का, एकदम ओरिजिनल सरकारी वकील. तो वकील काय करतो, तो वकील पैसे घेत नाही आपले, तो वकील आपले पैसे घेत नाही, तो फक्त आपली फाईल तपासतो, आपले कागदपत्र तपासतो, यांना काय काय कुटाणा केलाय, किती लोकांचे बांध कोरले, किती लग्न मोडले. तो काय करतो, याचा न्यायनिवाडा करतो. आणि मग आता केस लढवायची, मग ती केस लढवायला त्या चित्रगुप्ताला एकूण 265 दिवस लागतात. किती दिवस लागतात? 265. आधीचे 100 आणि हे 265 किती झाले? 365. आणि एका वर्षाचे दिवस किती? 365. आणि मग 365व्या दिवशी या जीवाचा निकाल तिथे लागतो, म्हणून त्या दिवशी करावं लागतं वर्षश्राद्ध. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. वर्षश्राद्धाला अजून एक नाव आहे बघा, वर्षश्राद्धाला अजून एक नाव आहे, आपल्याला इथे लिहिलेलं आहे पुण्यस्मरण. काय नाव आहे? पुण्यस्मरण. पुण्यस्मरण का म्हणावं याला पण शास्त्र आहे, ऐका जरा. त्या जीवानं आयुष्यभर केलेलं पुण्य आणि त्यानं या मृत्यूलोकामध्ये निर्माण करून ठेवलेली संतती, संपत्ती नाही बरं का, संतती, त्याने या मृत्यूलोकामध्ये निर्माण करून ठेवलेली संतती, बायका पोरं वगैरे वगैरे. मग त्या बायका पोरांनी या एका वर्षभरामध्ये केलेलं पुण्य आणि त्या जीवानं आयुष्यभर केलेलं पुण्य या दोघांची बेरीज ज्या दिवशी होते त्या दिवशी करावं लागतं पुण्यस्मरण. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठाला विठाला. मला सांगा, तुमच्याकडे महिना पित्र घालतात का? महिना पित्र घालतात ना? का घालतात याला पण शास्त्र आहे, ऐका जरा. तिथीनुसार एकेका महिन्याने तिथीनुसार त्यांना भूक लागत असते. जे गेलेत का पित्र त्यांना भूक लागत असते. मग त्यांच्या नावाने लोक खाली जेव घातले त्या त्या तिथीनुसार, त्यांच्या नावाने लोक जेव घातले की वर त्यांचं पोट भरत असतं. तुम्ही म्हणाल असं कसं, वरती त्यांच्या खाली त्यांच्या नावाने लोक जेव घालायचे आणि वरती त्यांचं पोट भरवायचं, असं कुठं असतं का? तुम्हाला एक मी चालतं बोलतं उदाहरण देते बरं का. मला सांगा, तुमच्याकडे सगळ्यांकडे मोबाईल आहे ना? तर मोबाईलशिवाय माणूस आहे का? आहे ना प्रत्येकाकडे मोबाईल. त्या मोबाईलमध्ये असे वेगवेगळे प्रकारचे ॲप्लिकेशन्स आहे, व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम आहे ना, आहे ना. तसं बघा, एक फोनपे किंवा गुगल पे नावाचं ॲप्लिकेशन आहे, आहे ना तुमच्याकडे? मग मोबाईल काढा, ते गुगल पे ओपन करा आणि त्याच्यावर एक नंबर टाका, 9021785706, आणि त्या अकाउंटवर फक्त 21,000 पाठवा, लगेच माझ्या अकाउंटला जमा होतात. आलं का? जसं तुम्ही तिकडून पैसे पाठवले आणि माझ्या अकाउंटला जमा होतेत का, तसं त्यांच्या नावाने लोक खाली जीव घातले की वर त्यांचं पोट भरत असतं, आणि नाही घातले तर वर त्यांना उपाशी राहावं लागतं. याला पण पुरावा आहे, महाभारतातला पुरावा आहे. महाभारतातला एक फेमस कॅरेक्टर महारथी कर्ण. कर्णासारखा योद्धा नाही आणि कर्णासारखा दानी नाही. मग कर्णाने शरीर सोडलं, मग गेला चित्रगुप्ताकडं. मग एकेका महिन्याने त्या तिथीनुसार त्याला भूक लागली. तो चित्रगुप्ताला म्हणाला, मला फार भूक लागली, मला खायला दे. चित्रगुप्त म्हणाला, तुझ्या नावाने खाली कोणी अन्नदान केलं नाही आणि तू कधी दान केलं नाही. कोण म्हणला? कोण म्हणला? हा, कोणाला म्हणाला? काय म्हणाला? तू कधी दान केलं नाही. कर्ण म्हणला, बाबा तुझ्या गोळ्या बिळ्या संपल्या की काय म्हणे? अरे मृत्यू लोकात जाऊन विचार, दान म्हटलं की सगळ्यात पहिले नाव कर्णाचं येतं आणि तू म्हणतो कधी दान केलं नाही. चित्रगुप्त म्हणाला, आवाज खाली, आवाज खाली, आपण वकील आहे म्हणे, आपल्याकडे तुझे सगळे कागदपत्रे, तू कधी दान केलं नाही म्हणजे तू कधी अन्नदान केलं नाही. महाराज कर्ण काय करायचं माहिती का तुम्हाला? कर्णाकडे समजा कोणी अन्नदान मागायला आलं ना, तर तो काय करायचा, या बोटानं, या पहिल्या बोटानं युधिष्ठिराचं म्हणजे धर्मराजाचं घर दाखवायचा, तू याच्याकडे जा म्हणजे तुला अन्न मिळेल. चित्रगुप्त म्हणाला, तू कधी अन्नदान केलं नाही, पण तुझ्या या पहिल्या बोटाने अन्नदान करणाऱ्याचं घर दाखवलं, मग तू एक काम कर, हे बोट तोंडात धर.
विचार करण्यासारखी गोष्ट आहे. इतक्या मोठ्या कर्णाला जर आपलं बोट तोंडात टाकून स्वतःची भूक भागवावी लागली तर आपण 7-7 दिवस फुकटच्या पंक्ती हाणतो महाराज. आपली काय अवस्था होईल, विचार करण्यासारखी गोष्ट आहे. म्हणून माणसाने जीवनामध्ये एकदा तरी अन्नदान करावं, एकदा तरी गोदान करावं. मग ज्यानं गोदान केलेलं आहे मग अशा सगळ्या प्रक्रिया पुढं घडत असतात. आणि जर गोदान केलं नाही, अन्नदान केलं नाही, शास्त्रामध्ये एक सूत्र आहे, अष्टदरिद्र पीडित, आपल्या पुढच्या 8 पिढ्यांना दरिद्रता भोगावे लागते. म्हणून या सगळ्या गोष्टी शास्त्राने आपल्याला टाकून दिलेल्या आहे आणि याचं अनुकरण करणं हे आपलं कर्तव्य आहे. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
म्हणून अशा पुण्यस्मरणाच्या निमित्ताने या कीर्तनाचं आयोजन केलेलं आहे. म्हणून एकदा आम्ही समस्त परिवाराचे, उफळे परिवाराचे आभार मानते आणि आपल्या अभंगाकडे वळते. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज, बोलो रे बाई सब संतन की, हनुमंत बलवंत लाल की जय. बहुता सुकृती नरदेह लाधला, बहुता सुकृती नरदेह लाधला, भक्ती विन गेला धोगती. बाप भाग्य कैसे नसरेची कर्म, ना कळेची वर्म अरे मुडा. या संपूर्ण मृत्यू लोकामध्ये आपण जर नजर टाकली तर आपल्याला एक प्रश्न पडेल की तुम्हा मला जो मनुष्य देह मिळालाय तो नेमकी कोणत्या कारणाने मिळालाय? कारण शास्त्रामध्ये नियम असा आहे, कारणाशिवाय कार्य सिद्ध होत नाही आणि कार्याशिवाय कारण सिद्ध होत नाही. बघा तुम्ही दोघं पण कसे एकमेकांना पूरक आहे, अनुसरून आहे. झालं काय, एक मनुष्य हनुमंतरायांची तपश्चर्या करू लागला. तपश्चर्या करता करता हनुमंतराय प्रसन्न झाले, प्रकट झाले, विचारलं, बोल काय पाहिजे? तो म्हणला, म्हणे मला संतती प्राप्त करायची. हनुमंतराय तथास्तु बोलले, अनंतर ध्यान पावले. माता 1 वर्ष झाला, 2 वर्ष झाले, 3, 4, 5, 6, 9, 10 वर्ष झाले, पण अजून त्याला संतती प्राप्त होईना.
पुन्हा तपश्चर्या करू लागला. पुन्हा हनुमंतराय प्रसन्न झाले, प्रकट झाले, विचारलं बोल आता काय पाहिजे. मग तेव्हा तो जरा रागात म्हणू लागला, म्हणे आतापर्यंत मनुष्य खोटं बोलत होता मला माहिती होतं, पण देवही खोटं बोलतात मला आज माहिती पडलं. का बरं, काय झालं? म्हणे तुम्ही मला 10 वर्षापूर्वी वरदान दिलं होतं की मला संतती प्राप्त होईल, आणि आज 10 वर्ष होत आले पण मला अजून संतती प्राप्त झाली नाही. मग हे ऐकल्यावर हनुमंतरायांना जरा फॉल्ट वाटला बरं का, जरा खराबी वाटली. हनुमंतरायांनी त्याला विचारलं, का रे भाऊ तू लग्न झालंय का? तो म्हटला नाही. मग हनुमंतराय म्हणता, अबे रताळ्या, तुझं लग्न नाही झालं आणि तू कुठून म्हणतो संतती प्राप्त करायची? ऐका बरं का, शब्दांकडे ध्यान द्या. ज्या अर्थी मुलगा रूपी कार्य सिद्ध करायचं असेल त्या अर्थी बायकोरूपी कारण लागतं. मग तसं तुम्हा मला जो मनुष्य देह मिळालाय तो नेमकी कोणत्या कारणाने मिळालाय? शास्त्रामध्ये पाहावयास गेलं तर अनेक कारणं आपल्याला बघायला मिळतील, अनेक कारणं, पण ती सगळी कारणं सांगायला मला वेळ नाही, पण 2-3 कारणं सांगायला हरकत नाही. ऐका, कारण नंबर 1, कर्म. माणसाचं कर्म शिल्लक राहिलं पुन्हा त्याला जन्म घ्यावा लागतो. आगा कर्म जे उरावे ते ही सुखदुःखी फळावे आणि तया ते भोगवया यावे देहा एका.
केले कर्म झाले तेची भोगा.
मध्ये का ते उचलायचं आणि इकडं लावायचं. मग त्याचा अर्थ होतो वेदाचं अध्ययन करण्यामध्ये पुण्य आहे, दान करण्यामध्ये पुण्य आहे, तप करण्यामध्ये पुण्य आहे. बरं अजून कशाने पुण्य मिळतं तुम्हाला सांगू का मी? सांगू का? ऐका, कीर्तन केल्याने पुण्य मिळतं, कीर्तन ऐकल्याने पुण्य मिळतं, कीर्तन ठेवल्याने पुण्य मिळतं, मृदुंग वाजवल्याने पुण्य मिळतं, वीणा घेतल्याने पुण्य मिळतं, गायन केल्याने पुण्य मिळतं, टाळ वाजवल्याने पुण्य मिळतं, पंक्ती हाणल्याने पुण्य मिळतं. अजून काय तर चांगलं पाकिट भरल्याने पुण्य मिळतं. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. नव्हे, या मृत्यू लोकातली अशी कुठलीच गोष्ट नाही की जी पुण्याशिवाय प्राप्त होत नाही. प्रत्येक गोष्ट मिळवण्यासाठी पुण्याच असावं लागतं. हे माझं मत नाही बरं का, शास्त्रकारांचं मत आहे. मानुष्यम वरवंश जन्म विभवः दीर्घायुरारोग्यता सन्मित्रम सुता सती प्रथमा भक्तिश्च नारायणे विद्वत्तम शरणत्वम इंद्रियजयो सत्पात्रे दाने रती ते पुण्येन विना त्रयोदशो गुणा संसारिणो दुर्लभः. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल.
ते पुण्येन विना त्रयोदशः गुणः संसारिणः दुर्लभः. या 13 गोष्टी दुर्लभ आहे नव्हे, तर या 13 गोष्टी संसारिकाला पुण्याईने मिळतात. मग त्या 13 गोष्टी कोणत्या? लक्षपूर्वक ऐका. नंबर 1, मनुष्य देह. मनुष्य देह मिळवण्यासाठी पुण्य असावं लागतं. मानुष्य वरवंश जन्म, चांगल्या कुळात जन्म मिळवण्यासाठी पुण्य असावं लागतं महाराज. त्या अर्थी पुण्यवान आईबाप असणं गरजेचं आहे. आणि लक्षात ठेवा, पुण्यवान आईबाप सुद्धा पुण्यानेच मिळतात. पण मला सांगा ना, आईबाप शोले पिक्चर पाहणारे असतील तर पोरं गब्बर सिंग नाही का जन्माला येणार? झालं काय बरं का, एका बाईचं लग्न झालं, तिला खेडेगावाकडे दिली, अति खेडेगावात दिली. आता तिला अति पिक्चर पाहायची सवय. आणि मग तिथं TV होता बरं का, पण डिश नव्हती, अँटीना होता, अँटीना. आणि मग एकच कॅसेट शोले पिक्चरची. मग तिचा नवरा कामाला गेला की उठसूट लाव शोले, जेव्हा पाहू तेव्हा शोले पिक्चर पाहायची. कालांतराने ती गर्भवती झाली आणि त्या अवस्थेत असतानाही शोले पिक्चर महाराज. काही दिवसांनी ती प्रसूत झाली, तिला मुलगा झाला, 4-5 वर्षाचा झाला आणि त्याचा बाप कामावून घरी आला, तो दारामध्ये असं उभा राहायचा आणि आपल्या बापाला म्हणायचा, अरे सांबा कितने आदमी थे रे. आता सांगा बरं महाराज, बापानं काय बोलावं त्याच्या पुढं, काय बोलावं? तुकोबाराय म्हणतात आंधळ्याशी जन अवघेची आंधळे. अहो ज्यांचे आईबाप आंधळे त्यांचे पोरं आंधळेच जन्माला येणार. म्हणून आईबापानं पोरांसमोर स्वच्छ जीवन जगावं. जरी बापाला तंबाखू खायचा नाद असेल तरी पोरासमोर खायची नाही. का बरं? त्याला काय घाबरायचं, मी बाप आहे मी त्याचा. <laughs> भाऊ तू तंबाखू चळली की त्यांना भांगाची गोळी खाल्ली समजायची. म्हणून वरवंश जन्म विभवहा, चांगल्या कुळात जन्म मिळवण्यासाठी पुण्य असावा लागत. पुढे शब्द आला विभवहा, नाम वैभवहा. वैभव म्हणजे श्रीमंती. श्रीमंत होण्यासाठी पुण्य असावं लागत. उदाहरणार्थ दोन किराणा दुकान समोरासमोर आहे, एकाचं दुकान लई चालतं तर एक दिवसभर माशा मारीत बसतं महाराज. एक गरीब आहे तर एक श्रीमंत आहे. गरीब विचार करतो हा इतका श्रीमंत कसा? भगवंत म्हणतात सुचिनाम श्रीमताम गेहे. त्याचं पूर्व पुण्य इतकं प्रबळ आहे की त्या पूर्व पुण्याच्या बळाने तो श्रीमंताच्या घरी जन्माला येतो. म्हणून विभव हा श्रीमंत होण्यासाठी पुण्य असावं लागतं. मानुष्यम.